प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांचा सणसणीत इशारा. मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारेंसारख्या आपल्या नेत्यांना आवरावे, अन्यथा कल्याण लोकसभेत वेगळा निर्णय लागू शकतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांना विनंती आहे की शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारेसारख्या आपल्या नेत्यांना आवरावे, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा जिंकणे सोपे आहे तर कल्याण लोकसभेत वेगळा निर्णय देखील लागू शकतो, हे लक्षात ठेवावे, असा सणसणीत इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी दिला आहे.
आताच बातमी नवीन येते की वरिष्ठांकडून, महायुतीतल्या वरिष्ठांकडून शिवतारेंना सूचना मिळालेली आहे की अशी जी वक्तव्य आहेत ती करणं टाळावं.
मी त्याचं स्वागत करतो. माझी हीच विनंती राहील माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांच्या पक्षाचे नेते हे वारंवार राष्ट्रवादीची जी श्रद्धास्थानं आहेत, जे स्वाभिमानाची स्थानं आहेत, मग ती बारामती लोकसभा असेल, रायगड लोकसभा असेल, माननीय आमचे अजितदादा असतील, माननीय सुनील तटकरे असतील, यांच्यावर सातत्याने शिवसेनेचे काही वाचाळवीर नेते हे आघात करत असतात. मग त्याला चोख प्रत्युत्तर राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील आम्ही देऊ शकतो.
अबकी बार चारसो पार म्हणलंय, मात्र सात बारा यंदा कोणाचा असेल, सुनेत्रा म्हणजे पवार असतील या सुप्रिया सुळे असतील, यांची लढत जी आहे ते समोर सुरू आहे.
राष्ट्रवादीचं घड्याळ तिथनं विजयी होईल हा आत्मविश्वास आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आहे.
सर, इंडियाची इंडिया अलायन्सची आज बैठक होते ठाण्यामध्ये, अ, काय सांगाल? आणि दुसरीकडे महायुती देखील उमेदवार ठरत नाहीये, काय सांगाल?
आणि सोळा तारखेला राहुल गांधींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ही महत्वाची बैठक आहे.
चांगलं आहे, इंडिया आघाडीच्या बैठकी होतात, त्यांच्या कायम ट्रायडंटला होत असतात, कधी वंचित आहे सांगतात, कधी नाहीये, तो त्यांचा प्रश्न आहे. इंडिया आघाडीची बैठक होत आहे, चांगली गोष्ट आहे. त्यामुळे माहीत नाही त्या ठाण्यातल्या तीन लोकसभा ज्या आहेत की ठाणे शहर आहे, म्हणजे ठाणे लोकसभा आहे, भिवंडी लोकसभा आहे, कल्याण लोकसभा आहे, कोण लढेल ते त्यांचं त्यांनी ठरवावं. मला विश्वास आहे की या तिन्ही ठिकाणी महायुतीचा उमेदवार विक्रमी मताधिक्याने विजयी झालेले असतील.
पण या तीन ठिकाणी महायुती उमेदवार देखील अजून ठरत नाही.
ठरतील ना, घाई काय. दोन ठिकाणी तर म्हणजे जे आहेत केंद्रीय मंत्री माननीय कपिल पाटील साहेब भिवंडीमधनं आहेत, डॉक्टर श्रीकांत शिंदे कल्याणमध्ये, त्याबद्दल योग्य तो निर्णय वरिष्ठ घेतील आणि लवकरच सन्मानपूर्वक प्रत्येक पक्षाला जागा मिळून महायुतीचा फॉर्म्युला येईल. आपल्याला काळजी करायचं कारण नाही काय.
तर ठाण्यात चेहरा मिळत नाहीये शिंदे गट बघायला गेलं तर भाजपने देखील दावा केलेला आहे, त्यामुळे आपापसात कुठेतरी आता इथे रस्सीखेच सुरू झालेली आहे.
मी काय सांगितलं की भाजप नाही नाही भाजपचं केंद्रीय नेतृत्व माननीय गृहमंत्री अमितभाई शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डा साहेब, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, भाजपचे राज्यातलं शीर्ष नेतृत्व उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, हे सगळे नेतेगण बसतील आणि लवकरच याच्यातनं मार्ग निघेल.
एक खासदार म्हणून तुमचा अनुभव कसा आहे?
तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला चार ते पाच जागा सुटणार आहेत, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही घड्याळ आहेत त्यातले काही जे काही उमेदवार त्यांना भाजपच्या म्हणजे भाजपच्या चिन्हावर लढायला सांगणार आहे, अशा काही सूचना पक्षश्रेष्ठींनी दिल्यात का?
काल देखील आमचे प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की सन्मानपूर्वक जागा या तिन्ही महायुतीतल्या पक्षांना मिळतील, तो तो पक्ष त्यांच्या पक्षाचं चिन्ह घेऊन लढेल. राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार हे घड्याळ चिन्ह घेऊनच लोकसभेची निवडणूक लढतील.
तर शिवतारेंना जर तिथं त्रास दिला तर इकडे राष्ट्रवादी कशामुळे काम करणार? ठाणे, कल्याण आणि भिवंडीची जागा आहे त्या ठिकाणी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी, तुम्हाला देखील मोठ्या संख्येने इथं जे ते मतं पडली होती.
मताधिक्य.
माझं स्वतःचं वैयक्तिक स्पष्ट मत आहे की महायुतीचे उमेदवार विक्रमी मताधिक्याने तिन्ही लोकसभा मतदारसंघ, मग ठाणे असेल, कल्याण असेल, भिवंडी असेल, इथनं विजयी झाले पाहिजेत. पण सातत्याने शिवसेनेचे शिवराळ वाचारवीर विजय शिवतारे हे आमच्या स्वाभिमानावर, आमच्या शक्तिस्थळांवर आघात करणार असतील तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता कल्याणमध्ये वेगळं निर्णय आणि वेगळं चित्र देखील मग दिसू शकतं. त्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपल्या नेत्यांना आवरा.